शांतिलाल संघवी आय इन्स्टिट्यूट मुंबई व बफाना फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पेण तालुक्यात मोफत मोतीबिंदू शिबिराचं आयोजन करण्यात आले. जैन समाज हॉल येथे झालेल्या या शिबिरामध्ये 183 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 57 रुग्णांना मोतीबिंदू आढळले. 25 रुग्णांचे ऑपरेशन वडाळा मुंबई येथे करण्यात आले. या शिबिरात नेत्र तपासणी, दृष्टी चाचणी, नेत्रदबाव चाचणी, शुगर, बीपी चाचणी इत्यादी सेवा देण्यात आल्या. जितेंद्र जाधव यांनी पुढील शिबिरे ठिकठिकाणी घेण्याचं आवाहन केलंय. शिबिर यशस्वी करण्याकरिता बाफना फाउंडेशन आणि स्थानिक कार्यकर्त्यांचे मोलाचं सहकार्य लाभले.
बाफना फाउंडेशन आणि शांतिलाल संघवी फाउंडेशनतर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याच्यात कंप्लीट I care म्हणजे कॅटरॅक्ट, रेटिना या सगळ्यांचा टेस्टिंग आणि त्यांची सर्जरी ही फ्री ऑफ कॉस्ट निशुल्कपणे करण्याचा आमचा प्रयत्न करतो आहे. आणि त्याच्यात पण बरेचसे जे गोरगरजू लोक आहेत त्यांना ही सेवा मिळावी म्हणून हा प्रयत्न चाललेला आहे. बाफना फाउंडेशनच्या वतीने पहिले पण असे बरेचसे कार्यक्रम झालेले आहेत. मी बरेच असे शारीरिक शिबिर, शारीरिक रोगतज्ञाचे शिबिर आपण बरेचसे घेतलेले आहेत. पण यामार्फत ज्यांचे मोतियाबिंदूचा मेन प्रॉब्लेम आहे आणि जे गरीब गोरगरीब आहेत, ज्यांचा ऑपरेशनचा खर्च उचलू शकत नाही, या माध्यमातून त्यांची सेवा करण्याचा आम्हाला एक संधी भेटली आणि त्या संधीचा आम्ही लाभ घेत आज हा कार्यक्रम राबवला आहे. आणि ह्यातर्फे आम्ही शांतिलाल संघवी I care इन्स्टिट्यूटचा आम्ही खूप खूप आभारी आहोत.
शांतिलाल संघवी I institute Mumbai आणि बाफना फाउंडेशन पेण रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने आज या जैन हॉलमध्ये गरजू लोकांसाठी, म्हणजे गरजू नागरिकांसाठी डोळे तपासणी आणि मोतीबिंदू उपचार ह्याच्यावरती हे शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यामुळे मी पहिले विशाल बाफना, जे बाफना फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत, त्यांना मी या ठिकाणी खूपच धन्यवाद देईन. कारण देवाने आईवडिलांच्या आशीर्वादाने, देवाच्या कृपाने आपल्याला डोळे मिळालेले आहेत, पण काही कारणास्तव या धावपळीच्या जगामध्ये आपण डोळ्यांची निगा राखत नाही आणि त्यामुळे डोळ्यांचे जे काही रोग किंवा काही उपद्रव हे आपल्याला अनुभवतात ते कमी व्हावेत म्हणून अशा प्रकारच्या शिबिरांची खूप गरज आहे. आणि शांतिलाल संघवी इन्स्टिट्यूट, I institute आणि बाफना फाउंडेशनने हा जो उपक्रम या ठिकाणी हा मेडिकल कॅम्प घेऊन लोकांसाठी जी सेवा उपलब्ध करून दिली आहे त्यासाठी खूप खूप त्यांचे आभार. आणि विजय मोकल, संपादक पत्रकार यांनीसुद्धा या ठिकाणी येऊन जी लोकांची ह्या माध्यमातून सेवा केली आहे त्यांचे मी या ठिकाणी धन्यवाद आणि त्यांचे आभार मानतो.